Welcome, me Harshali happy लाईफमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त पौष्टिक अशा लाडूंची रेसिपी, जे खूप उपयुक्त आहेत आपल्या वेटसाठी, महिलांच्यामध्ये असणाऱ्या समस्यांसाठी, केस गळतीसाठी, केसवाढीवर हे अतिशय छान आहेत. तसेच शरीरातील एच बी वाढीसाठी पण हे लाडू अतिशय उत्तम आहेत, खूप पौष्टिक आहेत घरातल्या सगळ्यांसाठीच, पण स्पेशली महिलांसाठी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी एका पॅनमध्ये मी इथे हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ते भाजून घेणार आहे. तर याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते किती किती घेतलेत. तर यामध्ये पिस्ता अर्धी वाटी, बदाम एक वाटी, काजू अर्धी वाटी, अक्रोड अर्धी वाटी, हे सगळे पहिल्यांदा हे चार इन्ग्रेडियंट्स घेऊन मी हे छान असे भाजून घेतलेले आहेत. या पॅनमध्ये मस्त असे गरम होऊन द्यायचे, ते एक पाच ते दहा मिनटाला व्यवस्थित छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. हे सगळ्याची नंतर आपण बारीक पावडर बनवणार आहोत, पण हे सुरुवातीला हे भाजून घ्यायचे आहे लाडू टेस्टी छान खमंग होण्यासाठी. हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत हे आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात, उत्तम असतात आणि स्पेशली थंडीच्या दिवसात तर हे आपल्याला अतिशय गरजेचे असतात. त्यामुळे याचं प्रमाण यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण मी या पद्धतीने घेतलं आहे जेणेकरून याच्यामध्ये किती लाडू तयार होतात ह्या सगळ्या प्रमाणामध्ये हे मी तुम्हाला सांगेन. त्यानंतर इथे मी वापरणार आहे सूर्यफूलचे बी, भोपळा, भोपळ्याच्या बिया, जवस, पांढरे तीळ, चिया सीड्स, हे सगळे प्रमाण, त्यासोबतच मेथ्या, हे सगळ्याचं प्रमाण मी घेतलेलं आहे की सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, जवस, पांढरे तीळ, चिया सीड्स आणि मेथ्या हे सगळं मी अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित खमंग असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे फार्मले या कंपनीकडून मी घेतलेलं आहे, हे ऑनलाईन मागवलेलं आहे मी फ्लिपकार्टवर आणि हे फक्त मला चारशे एकोणतीस रुपयाला मिळालेलं आहे. हे सगळं दोनशे दोनशे ग्रॅम मिळालेलं आहे. एरवी आपण आपल्या किराणा मालाच्या दुकानात गेलो तर हे इझिली अवेलेबल होत नाही, पण हे मला ऑनलाईन अवेलेबल झालं. अतिशय छान क्वालिटी आहे सगळ्याची आणि मस्त आहेत. हे सगळे जे चार इन्ग्रेडियंट्स आहेत हे केसांसाठी अतिशय उपयुक्त आहेत. कसे आपण बाहेरून शॅम्पू, तेल हे सगळ्यांनी मसाज करण्यापेक्षा आपल्या शरीरातूनही हे सगळे पदार्थ गेले पाहिजेत, जेणेकरून केसांच्या वाढीसाठी किंवा हेअरफॉल कमी करण्यासाठी हे फायदेशीर ठरतं, उत्तम ठरतं. अशा पद्धतीने हे सगळे अर्धी अर्धी वाटी इथे मी घेतलेले आहे. या रेसिपीमध्ये मी मेथ्या माझ्या माझ्या ॲड केलेल्या आहेत, मेथ्या आणि पांढरे तीळ, कारण मेथ्याही केसांसाठी अतिशय उपयुक्त आहे. मेथ्या घेताना इथे मी पाव वाटी घेतलेले आहेत, अर्धी वा अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते मात्र आवर्जून अर्धी वाटी घाला. मेथ्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त होऊ शकता, कारण लाडू कडू जास्त होऊ नयेत म्हणून ते मी अर पाव वाटीच वापरले आहेत इथे. हे सगळं एकत्र असं व्यवस्थित गरम करून घ्यायचं. हे तुम्ही सेपरेटही घेऊ शकता, पण एकत्र करून गॅसही वाचतो, वेळही वाचतो आणि आपल्याला एकदम जास्त गरम करायचं नाही, आपल्याला फक्त नरम कोमट करून घ्यायचं आहे. पांढरे तीळ मी सेपरेट भाजून घेतले होते, कारण ते उडतात आणि त्याचा थोडासा कलर बदलतो आणि त्यामुळे ह्या सगळ्यामध्ये ते भाजले व्यवस्थित जाणार नाहीत म्हणून मी ते सेपरेट गरम करून घेतले होते.
त्यानंतर हे सगळं मी एकत्र करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये यासोबत तुम्ही पाववाटी नारळाचा किस किंवा जे बाहेर विकतचं नारळ मिळ मिळतं ते घेऊ शकता. त्याच्यासोबतच थोडेसे शेंगदाणेही तुम्ही ॲ ॲड करू शकता पाववाटी. हे सगळं मी छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. जसं आपण शेंगदाण्याचं कूट बारीक करतो त्या पद्धतीने हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यासोबतच इथे मी शेंगदाणे पण सेपरेट बारीक करून घेतले आहेत. हे एक वेगळे लाडू आहेत आणि शेंगदाणा आणि गूळ ह्याचे एक वेगळे लाडू, असे दोन लाडू मी या पद्धतीने तयार करून घेतले आहेत. इथे मी एक वाटी शेंगदाणा पण बारीक करून घेणार आहे. भाजलेले शेंगदाणे जे व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हे शेंगदाण्याचं कूट पण मी तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा पावशेर खजूर मिक्स केलेली आहे. ही मी सीडलेस खजूर आहे जी व्यवस्थित मिक्सरमध्ये थोडीशी ग्राइंड करून घेतलेली आहे. ही तुपात भाजून यामध्ये मिक्स केली तरी हरकत नाही. खजुराचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. याच्यापेक्षा जास्त खजूर पण तुम्ही वापरू शकता. ही रक्तवाढीसाठी सुद्धा अतिशय उपयोगी आहे. त्यानंतर इथे मी साधारण हा एक पन्नास ग्रॅम किंवा एक वीस ते तीस ग्रॅम पाववाटी तुमच्याकडे अवेलेबल असेल तर हा डिंक आहे जो मी तळून याच्यामध्ये टाकणार आहे. हे तुम्ही स्किप करू शकता. माझ्या घरी माझ्याकडे डिंक अवेलेबल होता आणि थंडीच्या दिवसात हाडांच्या मजबूतीसाठी सुद्धा हा अतिशय उपयुक्त आहे, म्हणून मी इथे या रेसिपीमध्ये हा ॲड केलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ॲड नाही केला तरी चालेल, पण जर का आवडत असेल तर हा नक्की वापरा. स्त्रियांच्या अनेक व्याधींवर हे अतिशय उत्तम उपयुक्त असे हे रेसिपी, हे लाडू तयार होतील. त्यामुळे मी याच्यामध्ये डिंक पण ॲड केला होता. तुपामध्ये मध्यम आचेवर हा डिंक व्यवस्थित असा तळून घेतलेला आहे. अजिबात कुठे कच्चा राहता कामा नये. छान तळून घेतल्यानंतर हा सुद्धा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या डिंक ह्या तुपामध्ये तळला आहे. हे तूप पण या सगळ्या जे आपण मिश्रण बारीक केलेलं आहे याच्यामध्येच मी मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आपण जेवढे इन्ग्रेडियंट्स मगाशी भाजून घेतले होते तेवढे सगळे मी बारीक करून घेतले आहेत. याच्यामध्ये डिंक आपण बारीक करून घेतला आहे, खजूर, हे सगळं व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घेतलं आहे. त्याशिवाय डिंक तळून उरलेलं जे तूप होतं ते सुद्धा मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. लाडू वळण्यासाठी तूपही अतिशय उपयोगी आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये पाव वाटी गूळ मिक्स करून घेतलेला आहे. गूळ याच्यासाठी खातर जरा अजून गोडही लागतं आणि लाडूचं टेक्स्चर जे बांधण्यायोग्य ह्या पिठाचं तयार होईल तेही होण्यास गुळामुळे मदत होणार आहे. गुळाचं प्रमाण इथं तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. मेथ्यामुळे हे कडू लागू नये किंवा गुळामुळे हे थोडंसं चविष्ट व्हावं हाच माझा हेतू होता. याच्यामध्ये गूळ मिक्स छान असा करून घ्यायचा आहे आणि आता हे मिश्रण एकदम लाडू वळण्यास योग्य असं तयार होईल.
अशा पद्धतीने ह्याचा अतिशय छान असा लाडू तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे जे मी प्रमाण वापरलं आहे सगळ्याच पदार्थांचं, याच्यामध्ये हे साधारण तीस लाडू तयार होतात, म्हणजे एका महिन्याचे रोज एक लाडू याप्रमाणे हे अतिशय छान लाडू तयार झालेले आहेत. याच्यासोबतच हा एक लाडू आणि याच्यासोबतच गूळ आणि शेंगदाण्याचा एक लाडू असे दोन लाडू रोज खाल्ले तर आपली तब्येतही अतिशय छान राहील, शरीरातलं हिमोग्लोबिन वाढेल आणि केसांच्याही सगळ्या समस्यांवर हा अतिशय गुणकारी ठरेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.